नमस्कार, मी सध्या वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयात आलो आहे. वर्धेमध्ये ओबीसीच्या विद्यार्थ्यासाठी दोन हॉस्टेल आणि महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात दोन हॉस्टेल असे बहात्तर हॉस्टेलची सगळी प्रक्रिया पार पडली. दोन हजार चौदापासून नुसत्या ओबीसीच्या पोट्याले झुलवत ठेवायचं काम हे सरकार करत आहे आणि आताही ओबीसीच्या हॉस्टेलची प्रक्रिया पूर्ण झाली. वर्धेचे आमदार पंकज भोयर यांनी ही हॉस्टेल प्रक्रिया राबवताना स्वतःचे कॉलेजच्या मागचे दोन हॉस्टेल रकात पडलेल्या बिल्डिंग तिथं दिल्या. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, दिल्या दिल्या, पण त्याचं एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये भाडं आहे एका हॉस्टेलचं, एक मुलांचं हॉस्टेल आणि एक मुलींचं हॉस्टेल. या हॉस्टेलमध्ये तीन महिन्यापासून भाडं सुरू झालं आणि पंकज भोयरच्या ठीक आहे बँक अकाउंटले एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये एका हॉस्टेलचे, असे दोन लाख जवळपास म्हणजे तीन लाखाच्या जवळपास रक्कम महिन्याची शासनाची चालली, पण अजूनही हॉस्टेल चालू झालं नाही. विद्यार्थी लंगलंग फिरून राहिले आणि शासनाचे दाटे फिरून राहिले, पण शासन याच्यावर निर्णय घ्यायला तयार नाही. जर प्रशासनाने त्या हॉस्टेलचं उद्घाटन आठ दिवसाच्या आत नाही केलं तर मी मोठं विद्यार्थी घेऊन इथं कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलन करीन, हा इशारा मी प्रशासनाला देतो. पण विनंती करतो का तुम्ही आठ दिवसाच्या आत ओबीसीचे हॉस्टेलचं उद्घाटन करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.